तर स्वागत आहे भावानो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याला आपण छोटा मिनी ब्लॉग म्हणू शकतो. तर मी आजाला न्यायला आजाच्या घराजवळ आलोय. तर तो काय आवरण झालाय लवकर. आजाला मी कवापासून फोन लावलोय, तो काय आवरतो म्हणला, आवरण झाला लवकर. तोपर्यंत म्हणलं मी माझं तुम्हाला तोंड दाखवावं. तर तोंड दाखवपर्यंत आजा आला आवरून. त्याला घेऊन मी चाललोय कोल्हापूरच्या अंबाबाईला. मग मी रेंदाळ रांगोळी मार्गे निघालो कोल्हापूरला. मी काय मधलं शूटिंग केलो नाही, मिनी ब्लॉग आहे त्याच्यामुळे मी काय आंबोड लावलो नाही. डायरेक्ट तुम्हाला मी अंबाबाईच्या देवळाचं शूटिंग दाखवतो, ते पण सिनेमॅटिक व्ह्यू मध्ये. बघा पुढचा व्हिडिओ. बाबा गर्दी म्हणजे हलकी नव्हती. रविवार आहे म्हणजे गर्दी असणारच, लोक लय आलेली. मग आम्ही बाहेरनं दर्शन घेऊन आलो परत. मग काय येताना गणपतीची कच्ची मूर्ती न्यालती, खतरनाक आहे ना मूर्ती पण. मग आता पुढच्या महिन्यात गणपती येणार आहे, मग काय विषयच नाही. नुसता बघेल तिकडं मिरवणुका, साऊंड सिस्टम, नुसता बँजो. तुमचा आवडता साऊंड कुठला आहे ते कमेंट करून सांगा. एवढं बोलून मी माझा मिनी ब्लॉग संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. परत भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
अरे खसखस कांदा कापताना बोटात सुरीनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खसखस कांदा कापताना बोटात सुरीनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढा बाई सोसाल, तोंडात कधी सोसाल का नाही?